नमस्कार मित्रांनो, CloudEngineeringInMarathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत E C to म्हणजेच इलॅस्टिक कम्प्यूट क्लाउड सर्व्हर कसा तयार करणे आणि त्याचं कसं कॉन्फिगरेशन करणं. तर मित्रांनो, पहिला आपण समजून घ्या की E C to server बनवण्यासाठी कोणत्या गोष्टी लागतात. पहिला तुम्हाला रिजन सिलेक्ट करावं लागतं. दुसरं, ॲमेझॉन मशीन इमेज तुम्हाला सिलेक्ट करावी लागते, म्हणजेच ती कोणती ऑपरेटिंग सिस्टम आहे. ओके, ती लिनक्स आहे, मॅक ओ एस आहे की विंडोज आहे. ते सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला ऑपरेटिंग सिस्टमचं कॉन्फिगरेशन सिलेक्ट करावं लागतं. चौथी गोष्ट आहे की पेअर. की पेअर कशासाठी वापरतो की पब्लिक आणि प्रायव्हेट कीचं कॉम्बिनेशन असतं. उदाहरणार्थ तुमचं घर आहे, तुमच्या घराला तुम्ही लॉक करता जेव्हा तुम्ही बाहेर जाता तेव्हा काय दोन गोष्टी असतात, एक लॉक असतो आणि तुमच्याकडे एक चावी असते. तर लॉक म्हणजेच काय, पब्लिक की आणि चावी म्हणजेच प्रायव्हेट की. तर ह्या दोन गोष्टी जेव्हा तुम्ही सर्व्हरचा ॲक्सेस घेता किंवा रिमोट डेस्कटॉप घेता सर्व्हरचं, तर त्यावेळी तुम्हाला की पेअर तुमच्याकडे अवेलेबल असली पाहिजे. चौथी गोष्ट म्हणजे कोणत्या अवेलेबिलिटी झोनमध्ये तुम्हाला तुमचा E C two virtual server बनवायचा आहे. आणि शेवटची गोष्ट म्हणजे नेटवर्क ॲक्सेस. नेटवर्क ॲक्सेस म्हणजे तुम्हाला कोण एखाद्या रिजनमधल्या व्हर्च्युअल प्रायव्हेट क्लाउडमध्ये कोणत्या सबनेटला तुम्हाला तुमचं व्ही एम क्रिएट करायचं आहे. तर पाहूया आपण ह्या एका डायग्रामच्या मदतीने आपण पहिला हे समजून घेऊ आणि नंतर मग आपण E C two server create करूया. चला तर मित्रांनो, आपण पहिला समजून घेऊ ए डब्ल्यू एसचं आर्किटेक्चर कसं वर्क करतं, कसं काम करतं. आपण फर्स्ट ड्रॉ करूया. हा माझा एक रिजन आहे, त्याला आपण नाव देऊया मुंबई रिजन. आणि या मुंबई रिजनमध्ये तीन अवेलेबिलिटी झोन आहेत, availability zone one, availability zone two आणि ए झेड थ्री. आपण यांना लेबलिंग करूया, A Z one, A Z two आणि ए झेड थ्री. ठीक आहे. आणि प्रत्येक अवेलेबिलिटी झोनमध्ये एकापेक्षा जास्त डेटा सेंटर असतात. तर आपण याला नाव ड्रॉ करूया. हा एक डेटा सेंटर आहे, हा एक ए झी टूमध्ये डेटा सेंटर आणि हा ए झी थ्रीमधला डेटा सेंटर. याला आपण लेबलिंग देऊया डी सी वन. ठीक आहे. आता या डी डेटा सेंटरच्या डेटा सेंटरच्या सेंटरमध्ये मला एक माझा व्ही एम म्हणजेच virtual machine E C two instance मला क्रिएट करायचं आहे.
याला नाव देऊया E C E C two V M one. ठीक आहे. प्रत्येक ई सी टूला दोन प्रकारचे I P assign केले जातात. ठीक आहे. समजा माझा हा एक आहे प्रायव्हेट I P आणि दुसरा आहे पब्लिक I P. हा जो पब्लिक I P आहे हा कशासाठी वापरतो, तर आउटसाइड वर्ल्ड ॲक्सेस करण्यासाठी. फॉर उदाहरणार्थ आपण हा पब्लिक I पीनी मला माझा हा रिमोट व्हर्च्युअल मशीन मला ॲक्सेस करायचा आहे माझ्या लॅपटॉपवरनं थ्रू the internet. ठीक आहे, थ्रू the internet मला हा ॲक्सेस करायचा आहे, तर मी हा पब्लिक I P वापरणार, प्रायव्हेट I P वापरणार नाही. तर आशा करतो हे तुम्हाला ए डब्ल्यू एसचं आर्किटेक्चर समजलं असेल. आता पुढे जाऊया. आणि सर्वात महत्त्वाचं हे प्रत्येक अवेलेबिलिटी झोन, प्रत्येक डेटा सेंटर हा आयसोलेटेड असतो. आयसोलेटेड म्हणजे काय, त्यांची पॉवर, नेटवर्क, कूलिंग सिस्टम हे संपूर्णपणे सेपरेट असतात. म्हणजे उदाहरणार्थ एखादा डेटा सेंटर डाऊन झाला, एखादा पॉवर फेल्युअर झालं किंवा नेटवर्क फेल्युअर झालं किंवा कूलिंग सिस्टम डॅमेज झाली, तर दुसऱ्या ए झेडमधल्या डेटा सेंटरला कुठेही काहीही फरक पडत नाही, तो ते ॲज it is work करतो, कारण हे सर्व डेटा सेंटर्स फिजिकली सेपरेटेड असतात, सेपरेटेड. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा प्रत्येक जो डेटा सेंटर असतो हा एका स एका पर्टिक्युलर सबनेटमध्ये असाइन केलेला असतो. उदाहरणार्थ हा डी सी वन आहे, हा असणार आहे सबनेट वनमध्ये. आपण ड्रॉ करूया सबनेट वन. हा सबनेट झोनशी तो मॅपिंग केलेला असतो. मग याच्यावरून आपण एक, एक हायरार्की आपण डिझाईन करूया. फर्स्ट असतो रिजन, त्या रिजनमध्ये असतो व्ही पी सी, त्या व्ही पी सीमध्ये असतो एकापेक्षा जास्त अवेलेबिलिटी झोन्स, त्या अवेलेबिलिटी झोनमध्ये असतो सबनेट मॅपिंग, आणि त्या सबनेटमध्ये असतो डेटा सेंटर आणि त्या डेटा सेंटरमध्ये असतात व्हर्च्युअल मशीन. तर आशा करतो हे तुम्हाला समजलं असेल कशा प्रकारे A W S architecture design असतं, कसं एकमेकांशी कनेक्टेड आणि त्यांचे रिलेशन्स असतात.
चला तर मित्रांनो, आता आपण डायग्राम मार्फत आपण सर्व समजून घेतलेलं आहे आर्किटेक्चर डायग्राम ए डब्ल्यू एसचं. आता आपण प्रॅक्टिकली करायचं आहे. ई सी टू इन्स्टन्स आपल्याला क्रिएट करायचं आहे. E C two instance create करणे फर्स्ट तुम्हाला A W S Amazon dot कॉमवर तुम्हाला लॉग इन करावं लागेल. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला कन्सोल होमवर रिसेंट व्हिजिटेड तुम्हाला सर्व्हिसेसची लिंक मिळेल. जर इकडे जर अवेलेबल नसेल तर इकडे तुम्ही सर्च करा E C two, E C टूला select करा. त्याच्यानंतर लॉन्च इन्स्टंटला क्लिक करा. तर मित्रांनो, जसं आपण मागच्या स्लाईडमध्ये बघितलं, फर्स्ट तुम्हाला काय लागतं, तुमच्या व्ही एमचं नाव. मी नाव देतो my first window V M. त्याच्यानंतर आपल्याला काय लागतं, A M Amazon machine image A M I. तर मला आता विंडो अप्लिकेशन, विंडोचं सर्व्हर क्रिएट करायचं आहे. अप्लिकेशन नाही, सॉरी, विंडोचं ओ एस मला क्रिएट करायची आहे. तर मी सिलेक्ट करणार मायक्रोसॉफ्ट विंडोज. त्याच्यानंतर मला कोणत्या व्हर्जनचं विंडो ऑपरेटिंग सिस्टम हवं आहे विंडोच्या सर्व्हरवर, तर इकडे क्लिक करणार. फ्री टायरमध्ये आपल्याला काय काय मिळते बघा, टू थाउजंड ट्वेंटी फाय मिळतो आहे, two thousand nineteen twenty two मिळतो आहे. त्या प्रॅक्टिससाठी आपण टू थाउजंड नाईन्टीन सिलेक्ट करूया. त्याच्यानंतर आपल्याला सिलेक्ट करायचं आहे इन्स्टन्स टाईप. इन्स्टन्स टाईप म्हणजेच काय, हार्डवेअर कॉन्फिगरेशन. आता तुम्ही इकडे बघू शकता बेसिकमध्ये टी टू मायक्रोमध्ये आपल्याला वन सी पी यू मिळतो आहे, वन गिगा मेमरी मिळतो आहे. तर प्रॅक्टिससाठी आपण हा फ्री टायर एलिजिबलचा सिलेक्ट करणार आहोत. मागच्या स्लाईडमध्ये जसं तुम्हाला सांगितलं की पेअरची काय महत्त्व आहे आणि ते आपण कशासाठी वापरतो, तर रिमोट कनेक्शन ऑथेंटिकेशनसाठी आपण की पेअर वापरतो. तर आपण एक की पेअर बनवूया, माय की पेअर. जसं तुम्ही माय की पेअरवर क्रिएट की पेअरला क्लिक करणार, ती फाईल तुमच्या कम्प्युटरमध्ये स्टोअर होऊन जाणार. तुम्ही पाहू शकता की माय की पेअर या नावाने स्टोअर झालेली आहे. पुढे येणार आपण नेटवर्कमध्ये. जसं नेटवर्कमध्ये आपण पाहिलं की प्रत्येक रिजनला एक व्ही पी सी असतो, तो बाय डिफॉल्ट इकडे येणार आहे आणि प्रत्येक व्ही पी सीमध्ये डेटा सेंटर असतं. डेटा सेंटर हा कोणामध्ये असाइन केलेला असतो? सबनेटमध्ये. तर बाय डिफॉल्ट जर तुम्ही काही सबनेट सिलेक्ट नाही केलं तर ॲमेझॉन त्याच्या परीने सबनेट सिलेक्ट करेल. तर उदाहरणार्थ मला मला सबनेट वनमध्ये माझं व्हर्च्युअल मशीन क्रिएट करायचं आहे, तर तुम्ही एडिटला क्लिक करा. इकडे तुम्हाला by default virtual private cloud दिसेल. त्याच्यानंतर त्या व्हर्च्युअल प्रायव्हेट क्लाउडमध्ये कोणकोणते सबनेट आहेत, तर तीन सबनेट आहेत. मला सबनेट वनमध्ये क्रिएट करायचं आहे आणि auto assign public I P, हा I P कशासाठी आहे? आपल्या रिमोट डेस्कटॉप ॲक्सेस करण्यासाठी. जसं आपण मागच्या स्लाईडमध्ये बघितलं की आपण जेव्हा रिमोटला कनेक्ट करतो व्हर्च्युअल मशीनला तेव्हा आपण प्रायव्हेट I P वापरत नाही, आपण पब्लिक I P वापरतो. म्हणून आपण auto assign public I P enable करणार आहोत. त्याच्यानंतर आपण एक नवीन ग्रुप क्रिएट करतोय, लॉन्च विझार्ड थ्री. हा सिक्युरिटी ग्रुप आहे. जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की फायरवॉल असते, प्रत्येक व्हर्च्युअल मशीनला एक फायरवॉल असते, ती आउटसाईड वर्ल्डला ॲक्सेस करू देत नाही. त्यासाठी आपल्याला त्या फायरवॉलमध्ये एक पोर्ट ओपन करावा लागतो, तो म्हणजे थ्री थ्री एट नाईन. तर तो बाय डिफॉल्ट इकडे आपण जेव्हा आपण क्रिएट करतो सिक्युरिटी ग्रुप तेव्हा बाय डिफॉल्ट त्याची एंट्री आपल्याला दिसते, R D P, remote desktop, protocol T C P आणि पोर्टचा नंबर थ्री थ्री एट नाईन. त्याच्यानंतर हे सर्व डिटेल्स दिल्यानंतर इकडे तुम्ही बाजूला बघू शकता की नंबर ऑफ इन्स्टंट म्हणजेच काय, जर तुम्हाला एकापेक्षा जास्त सर्व्हर या सेम कॉन्फिगरेशनचे क्रिएट करायचे असेल तर तुम्ही इकडे त्याची संख्या वाढवू शकता. आता आपण आपल्या प्रॅक्टिससाठी वन सर्व्हर घेतोय आणि लॉन्च इन्स्टंटला क्लिक करायचं
आहे. हा तुम्ही पाहू शकता की सक्सेसफुलचा मेसेज आला, पण तो अजूनही इनिशिएट होतोय. आपण बघूया. तर तुम्ही पाहू शकता आता तो इन्स्टन्स स्टेट पेंडिंग दाखवतोय, प्रोसेसमध्ये आहे. मीन वाईल आपण त्याचे कोणकोणते कॉन्फिगरेशन सेटअप झाले ते बघूया. ते बघण्यासाठी आपण व्ही एमला चेकबॉक्सला क्लिक करणार आहोत. जसं तुम्हाला सांगितलं की प्रत्येक व्ही एमला दोन I P assign होतात, एक पब्लिक I P ज्याच्याने आपण रिमोट ॲक्सेस करू शकतो आणि एक प्रायव्हेट I P. हा थोडा वेळ घेईल मित्रांनो.
ओके, तुम्ही पाहू शकता आता त्याचा इन्स्टन्स स्टेट चेंज झालेला आहे, रनिंग. आता मला ह्या व्ही एमचा, ह्या व्हर्च्युअल मशीनचा मला ॲक्सेस घ्यायचे आणि कनेक्ट करायचे आहे. तर कनेक्ट करण्यासाठी त्या व्ही एमला सिलेक्ट करा आणि कनेक्ट नावाचं बटन क्लिक करा आणि त्याच्यानंतर तुम्ही R D P client select करा. R D P client select केल्यानंतर तुम्हाला इकडे ऑप्शन येईल, इन्स्टंट I D येणार, कनेक्शन टाईप येणार, डाउनलोड रिमोट डेस्कटॉप फाईल येणार आणि पब्लिक डी एन एस येणार. तर मित्रांनो, आता आपण जो पासवर्ड स्टोअर केलेला आहे तो आपल्या प्रायव्हेट आणि पब्लिक की या फाईलमध्ये आहे. तो फर्स्ट आपल्याला पहिला रिट्राईव्ह करावा लागणार. तो रिट्राईव्ह करण्यासाठी गेट पासवर्ड बटनला क्लिक करा. थोडा वेळ घेतो मित्रांनो, पाच मिनिटानंतर, चार पाच मिनिटानंतर हा ऑप्शन आपल्याला अवेलेबल होईल. तोपर्यंत आपण वेट करूया. तो म्हणतोय की please wait at least four minute after launching an instance. Okay, आता तो ऑप्शन आपल्याला अवेलेबल झालेला आहे आणि आता आपण जी प्रायव्हेट की स्टोअर केलेली आहे आपल्या कम्प्युटरमध्ये ती आपण सिलेक्ट करणार आहोत. त्यासाठी आपण अपलोड प्रायव्हेट की फाईलला क्लिक करणार आहोत, डाउनलोडला क्लिक करणार आहोत आणि आपण आठवतं आपण त्या फाईलला नाव दिलेलं विंडोज की पेअर, ती सिलेक्ट करायचं आहे, ओपन द्यायचं आहे. या टेक्स्ट बॉक्समध्ये तुम्हाला काही चेंज करायचे नाहीत मित्रांनो, तुम्हाला फक्त डिक्रिप्ट पासवर्ड ह्या बटनला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही डिक्रिप्ट पासवर्ड क्लिक करणार तुम्हाला पासवर्डच्या खाली तुम्हाला हा पासवर्ड विजिबल होईल. ओके, ह्याला कॉपी करा. आता डेस्कटॉप रिमोट डेस्कटॉप घेण्यासाठी डाउनलोड रिमोट डेस्कटॉप फाईलला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या फाईलला लिंक येणार तुम्हाला विंडोज व्ही एमची, त्याला क्लिक करा, कनेक्ट सांगा.
तर मित्रांनो बघू शकता आपला व्ही एम रेडी झालेला आहे आणि आपला पासवर्ड सुद्धा रिट्राईव्ह झालेला आहे. त्या पासवर्डला सिलेक्ट करायचं आहे आणि रिमोटला क्लिक करायचं आहे, कनेक्टला क्लिक करा. इकडे तुम्हाला युजर I D password विचारणार, इकडे मोर चॉईस करून इकडे ऍडमिनिस्ट्रेटर टाका आणि इकडे पासवर्ड पेस्ट करा जो तुम्ही रिट्राय केलेला आहे आणि से ओके करा. येस म्हणा. थोडा वेळ घे, प्रोफाईल सेटअप करेल.
तर मित्रांनो, बघू शकता आपलं विंडोज सर्व्हर रेडी झालेलं आहे. अभिनंदन. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.